महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेची तयारी करताना डीएड अभ्यासक्रमाचा मोठा उपयोग झाला. विशेषतः मुलाखत देताना आत्मविश्वासानं सामोरे गेले. जिद्द, चिकाटी आणि अभ्यासातील सातत्यानं स्पर्धेमध्ये यश संपादन करता येते. तसेच स्पर्धा परीक्षा देताना अपयश आल्यास खचून न जाता नव्या जोमानं पुन्हा प्रयत्न करणं आवश्यक आहे. अभ्यासात सातत्यासाठी जिद्द आवश्यक आहे, असं प्रतिपादन कुमारी संजीवनी काळे तिकटे यांनी केलंय. त्या अध्यापिका विद्यालयात पोलीस उपनिरीक्षक पदी निवड झाल्याबद्दल आयोजित सत्कार समारंभामध्ये बोलत होत्या. बार्शी येथील बार्शी शिक्षण प्रसारक मंडळाच्या अध्यापिका विद्यालयामध्ये डीएलएड नवीन प्रवेशित विद्यार्थिनींच्या स्वागत समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्या सौ अनुसया चौगुले होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून कुमारी संजीवनी काळे तिकटे आणि मेजर गजानन तिकटे होते. कार्यक्रमाच्या प्रथम सत्राच्या सुरुवातीस सरस्वतीच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर स्वागत गीतानं उपस्थितांचं स्वागत करण्यात आलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्राध्यापक बजरंग वाघमोडे यांनी केले, तर प्रमुख पाहुण्यांचा परिचय प्राध्यापक प्रमोद मांडे यांनी करून दिला. अध्यापिका विद्यालयाच्या माजी विद्यार्थिनी असलेल्या कुमारी संजीवनी काळे यांनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत कशा प्रकारे यश संपादन केलं, परीक्षेची तयारी कशा प्रकारे केली याविषयी विद्यार्थिनींना मार्गदर्शन केले. प्राथमिक शिक्षणापासून ते पी एस आय पर्यंतचा प्रवास कसा झाला यासंबंधी माहिती दिली. तसेच स्पर्धा परीक्षाविषयी विद्यार्थिनींच्या प्रश्नांची उत्तरे देखील दिली. यानंतर त्यांचे पती मेजर गजानन तिकटे यांनी देखील आपले विचार व्यक्त केले. जीवनात यशस्वी होण्यासाठी कशा प्रकारे कार्य करावे याविषयी त्यांनी मार्गदर्शन केले. अध्यक्षीय भाषणात प्राचार्य चौगुले मॅडम यांनी विद्यार्थिनींना मार्गदर्शन केले. पहिल्या सत्राचे आभार प्राध्यापक सुभाष माळी यांनी मानले. कार्यक्रमाच्या द्वितीय सत्रामध्ये जून दोन हजार चोवीस मध्ये घेण्यात आलेल्या डीएलएड परीक्षांमध्ये यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार गुलाबपुष्प आणि भेटवस्तू देऊन करण्यात आला. त्यामध्ये प्रथम वर्षामध्ये प्रथम पाच क्रमांक मिळवलेल्या विद्यार्थिनी अनुक्रमे उकिरडे नम्रता, बारंगुळे संजीवनी, देशमुख मयुरी, देशमुख प्रतीक्षा, गायकवाड प्रगती आणि डोके सानिका आणि द्वितीय वर्षामध्ये प्रथम पाच क्रमांक मिळवलेल्या विद्यार्थिनी परदेशी अंकिता, लंकेश्वर गीता, ताटे श्रुती, घोडके भाग्यश्री, बोराडे अश्विनी यांचा समावेश होता. नवप्रवेशित विद्यार्थिनींचं स्वागत द्वितीय वर्षातील विद्यार्थिनींच्या हस्ते गुलाबपुष्प देऊन करण्यात आले. उपस्थित विद्यार्थ्यांना प्राध्यापक सोमनाथ धेंडे यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमास प्रथम आणि द्वितीय वर्षातील विद्यार्थिनी बहुसंख्येने उपस्थित होत्या. सूत्रसंचालन प्राध्यापक रतिकांत हामणे यांनी तर आभार प्रदर्शन प्राध्यापक जीवन लोखंडे यांनी मांडले. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.